नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. हळूहळू असेच दिवस जात होते. रुद्र आणि राधाच्या एंगेजमेंटची तारीख जवळ येत होती. या सगळ्या दिवसांमध्ये शनया अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती, पण अंजली अर्जुनला अजिबात शनयाजवळ जाऊ देत नव्हती. हळूहळू आता अंजलीसुद्धा तिच्या पायावरती चालायला शिकत होती. ती स्वतःहून चालत होती, कोणाचाही ती आधार घेत नव्हती. तर तिकडे अमनने सुद्धा तनूच्या घरच्यांची त्यांच्या लग्नाबद्दल बोललेले होते. अंजलीचं बोलणं ऐकून तनूचे घरचे सुद्धा या लग्नासाठी तयार झालेले होते. आज रुद्र आणि राधाची एंगेजमेंट होती. पूर्ण भोसले मेन्शन व्हाईट आणि पिंक कलरच्या फुलांनी सजवलेलं होतं. हे कॉम्बिनेशन खूपच छान दिसत होतं. पूर्ण भोसले मेन्शन एकदम एखाद्या मोठ्या महालाप्रमाणे दिसत होतं. सगळ्यांची घाई गडबड सुरू होती. पाहुणे हळूहळू येत होते. अंजलीने आज खूप छान लाईट पिंक कलरची साडी नेसलेली होती. तेच राधाने सिल्वर कलरचा लेहंगा घातलेला होता. राधा अंजलीच्या रूममध्ये बसलेली होती. क्या बात है, आज कोणाच्या तरी चेहऱ्यावरची लाजेची लाली दूरच होत नाही आहे. अंजली मुद्दामच राधाला चिडवत बोलते, दीदी तू पण ना. राधा लाजत बोलते, अगं अंजली, आणखीन एका व्यक्तीचे हेच हाल आहेत. तनू रूममध्ये येत बोलते, अंजू मी आत्ताच खाली रुद्रला भेटून आले. त्याच्या चेहऱ्यावरती इतका आनंद मला दिसत आहे ना की असं वाटत आहे त्याची एंगेजमेंट नाही तर त्याचं आज लग्न आहे. लग्न झाल्यानंतर हा काय करणार आहे काय माहिती. तनू हसत आता बोलत होती. तर तनूचं बोलणं ऐकून अंजली आणि राधा दोघेही हसत लागलात. ओ my God Radha, तू किती सुंदर दिसत आहेस. जर रुद्रने तुला बघितले ना तर तो वेडा होऊन जाईल. आधीच एंगेजमेंट होणार आहे म्हणून किती वेडा झाला आहे. तुला बघून तू जास्तच वेडा होईल. पण रुद्रसुद्धा काही कमी नाही बरं का, तो सुद्धा खूपच हँडसम दिसत आहे. त्याला बघून तुझे हालसुद्धा त्याचप्रमाणे होतील. तू सुद्धा जपूनच खाली जा बरं का. तनू मुद्दाम राधाला चिडवत बोलते. तेवढ्यातच अनु रूममध्ये येते आणि बोलते, अंजली वहिनी राधाला, सॉरी राधा वहिनीला खाली बोलवलं आहे. अनुचं बोलणं ऐकून तनू आणि अंजली दोघेही राधाला घेऊन खाली जाऊ लागतात. तिघीही पायऱ्या उतरून खाली येत होत्या तेव्हा सगळीजणं त्या तिघींनाच बघत होते, कारण त्या तिघी खूप सुंदर दिसत होत्या. रुद्र तर एकटकपणे राधाला बघत होता. त्याची नजर राधावरून अजिबातच हटत नव्हती. तेच तिकडे अर्जुन आणि अमनचे सुद्धा तेच हाल झालेले होते. अंजली राधाला रुद्रच्या बाजूला उभी करते. अजूनही रुद्र राधाकडे एकटकपणे बघत होता. रुद्रला असं बघताना बघून अंजली बोलते, रुद्र भाऊजी, एंगेजमेंट झाल्यानंतर राधाला बघण्यासाठी तुम्हाला खूप वेळ मी देईन, पण सध्या तरी तुम्ही एंगेजमेंटवरती फोकस करा.
अंजलीच्या बोलण्यातून रुद्र लाजू लागतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तेच इकडे गुरुजी मंत्र बोलत होते. मंत्र पूजापाठ वगैरे झाल्यानंतर अनु रुद्रच्या समोर एक बॉक्स ओपन करते. रुद्र त्या बॉक्समध्ये एक रिंग बाहेर काढतो आणि राधाच्या बोटामध्ये घालतो. तेच तिकडे सगळेजण जोरात टाळ्या वाजवू लागतात. तर रुद्रचे लक्ष राधाच्या बोटाकडे जाते. तर रुद्राने आधी दिलेली रिंग राधाच्या बोटामध्ये नव्हती. हे बघून रुद्रला कुठेतरी थोडं वाईट वाटतं. इकडे अंजलीसुद्धा राधाच्या समोर एक बॉक्स पकडते. राधासुद्धा ती रिंग घेते आणि रुद्रच्या बोटांमध्ये घालते. ते सगळेजण जोरात टाळ्या वाजवतात. तर रुद्र आणि राधा दोघेही एकमेकांना मिठाई भरवतात. बरेच जण रुद्र आणि राधाला गिफ्ट देत होते, त्यांच्यासोबत फोटोज काढत होते. रुद्र आणि राधाची सुद्धा वेगवेगळे फोटोज काढले जातात. सगळ्यांचे जेवण वगैरे होते आणि असंच चांगल्या पद्धतीने एंगेजमेंटचा कार्यक्रम पूर्ण होतो. अर्जुन आणि अंजली, चला आता आम्हाला निघायला हवं, मनोज बोलतात. नाही, तुम्ही आता घरी जाऊ नका, तुम्ही इथे आमच्यासोबतच राहा. इथे भोसले मेन्शनच्याच बाजूला छोटेसे फार्म हाऊस आहे, तिथे तुम्ही राहा. मी आमच्या नोकरांना सांगून ते फार्म हाऊस स्वच्छ सुद्धा करून घेतले आहे. आजी आता बोलत असतात. आजींचं बोलणं ऐकून रुद्रला खूप जास्त आनंद झालेला होता, कारण राधासुद्धा आता इथे त्याच्या जवळ राहणार होती. हां हो काका, आजी बोलत आहेत ते बरोबर बोलत आहेत, तुम्ही ना इथेच राहा, रुद्र पटकन बोलतो. रुद्रचं बोलणं ऐकून सगळेजण रुद्रकडे बघू लागतात. रुद्राला समजतं की तो घाई गडबडीमध्ये काय बोलून गेलाय. म्हणजे मी असं बोलत होतो की आजी बरोबर बोलत आहे. हो बाबा, आजी बोलत आहे ते अगदी बरोबर आहे, तुम्ही इथेच राहा, माझ्यासाठी सुद्धा ते खूप चांगलं होईल. म्हणजे इथे माझ्या दिराचं सुद्धा लग्न आहे आणि माझ्या बहिणीचं सुद्धा लग्न आहे. मग मी इथे जाणार की तिथे जाणार हा माझ्यासमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. पण आता सगळेजण एकत्र जर असलो तर मला इकडे तिकडे पळावं तर लागणार नाही ना, मी दोन्हीकडचं बघू शकते. बरं ठीक आहे, आम्ही राहतो इथे. मनोजही बोलतात, बाबा मी सुद्धा तुमच्यासोबत फार्म हाऊसमध्ये राहते, किती दिवस झाले मी तुमच्यासोबत राहिलेच नाही. अंजली आता बोलू लागते. तेच आता चालेल. मनोजही तिला हसत हे सगळं काही बोलत असतात. तेच तिकडे अंजलीचं बोलणं अर्जुनला अजिबातच आवडलेलं नव्हतं, पण अर्जुन सगळ्यांसमोर तिला आता काहीच बोलू शकत नव्हता. अंजली मनोज आणि राधासोबत फार्म हाऊसमध्ये राहायला जाते. तनूसुद्धा त्यांच्यासोबत फार्म हाऊसमध्ये जाते. अंजली, राधा आणि तनू आपापल्या रूममध्ये जातात. दिवसभर त्या तिघीही खूप जास्त दमलेल्या होत्या. त्या आपापल्या रूममध्ये झोपायला जातात. तेच तिकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत होता.
त्याला अजिबातच झोप लागत नव्हती, कारण तो रोज अंजलीला मिठीमध्ये घेऊन झोपत होता आणि आज बायकोशिवाय तो कसा काय झोपणार होता. तो काहीतरी विचार करतो आणि हळूच घराच्या बाहेर जातो. तर आता तो काही वेळातच फार्म हाऊसवरती पोचतो. तिथेच अर्जुनच्या सोबत रुद्र आणि अमनसुद्धा आले होते. रुद्र आणि अमनला तिथे आलेलं बघून अर्जुन आता आश्चर्याने बोलतो, तुम्ही दोघं इथे काय करत आहात? हाच प्रश्न आम्ही सुद्धा तुला विचारू शकतो ना, तू की इथे काय करत आहेस? अमन विचारतो. मी इथे माझ्या बायकोला भेटायला आलेलो आहे, पण तुम्ही ते काय करत आहात? अर्जुन बोलतो. आम्ही सुद्धा इथे आमच्या होणाऱ्या बायकोला भेटायला आलेलो आहोत. तू आता तुझ्या बायकोला भेट आणि आम्हाला सुद्धा आमच्या बायकोला भेटू दे, रुद्र बोलतो. रुद्रचं बोलणं ऐकून अर्जुन गप्पच बसतो आणि आतमध्ये जातो, कारण त्याला रुद्रसोबत भांडण करण्यामध्ये अजिबातच टाईम वेस्ट करायचा नव्हता. पण आता एक प्रॉब्लेम झालेला होता की नक्की कोण कोणत्या रूममध्ये झोपलेलं आहे हेच त्या तिघांना माहिती नव्हतं. तरीही तिघं थोडासा अंदाज घेत एका एका रूममध्ये जातात. तर अर्जुन एका रूममध्ये जातो आणि सरळ आता जाऊन बेडवरती आडवा पडतो आणि बेडवरती झोपलेल्या व्यक्तीला मिठीमध्ये घेतो. बेडवरती झोपलेली व्यक्ती आता झोपेतच एका अंगावरून दुसऱ्या अंगावरती होते. त्या व्यक्तीची थोडी झोपमोड झालेली होती, त्यामुळे ती व्यक्ती डोळे ओपन करून बघते आणि आता समोरच्या व्यक्तीला बघून म्हणजेच आता अर्जुनला बघून ती व्यक्ती जोरात ओरडते. त्या व्यक्तीच्या जोरात ओरडण्याचा आवाज ऐकून अर्जुन पटकन उठतो आणि लाईट ऑन करतो. जशी आता लाईट ऑन करतो तशी त्याला बेडवरती राधा दिसते. राधा, तू इथे? अर्जुन पटकनच बोलतो, जीजू तुम्ही इथे काय करत आहात? ही माझी रूम आहे. मग अंजलीची रूम कोणती आहे? दीदी तर बाजूच्या रूममध्ये आहे. अरे देवा, बाजूच्या रूममध्ये तर अमन गेलेला आहे, अर्जुन बोलतो. काय, अमनभाईसुद्धा इथे आहेत? राधा आश्चर्याने बोलते. तेच इकडे अमनसुद्धा बेडवरती सरळ जाऊन आडवा पडतो आणि अंजलीला मिठीमध्ये घेतो. अमनचा स्पर्श होताच अंजलीला समजतं होतं की अर्जुन नाही आहे, त्यामुळे अंजली पटकन अमनपासून बाजूला होते आणि लाईट ऑन करते. अमन भाऊजी, तुम्ही इथे काय करत आहात? अंजली थोडंसं घाबरतच बोलते. सॉरी सॉरी अंजली वहिनी, सॉरी, तुम्ही प्लीज गैरसमज नका करून घेऊ. मला असं वाटलं की या रूममध्ये तनू आहे. अमन भाऊजी, ही तनूची रूम नाही, ही माझी रूम आहे. तनू तर लास्टवाल्या रूममध्ये आहे. तर काय? अरे देवा, तिथे तर रुद्र गेलेला आहे. अमन बोलतो. चला, काय म्हणजे रुद्र भाऊजीसुद्धा इथे आलेले आहेत का? देवा, खरंच वहिनी, इथे फक्त मी आणि रुद्र आलेलो नाही, तर इथे अर्जुनसुद्धा आलेला आहे. काय, हे सुद्धा इथे आलेले आहेत? पण का? आणि ते कोणत्या रूममध्ये गेले आहेत? अर्जुन तर बाजूच्या रूममध्ये आहे. आता मी त्या दोघांना आता बघतेच. अंजली बोलते आणि बाहेर जाऊ लागते. तेवढ्या सगळीजणं आपल्या रूममधून बाहेर आलेले होते. तर अंजली रुद्र आणि अर्जुनकडे रागानेच बघत होती. रुद्र भाऊजी, मला समजेल का तुम्ही इथे आलेला आहात? अंजली रागाने बोलते. वहिनी, ते मी राधाला भेटायला आलेलो होतो. रुद्र आता बोलतो. तर थोड्या वेळापूर्वी तर तुम्ही तिला भेटलेला होतात ना? उद्या होईपर्यंत तुम्ही वाट नव्हता का बघू शकत? अंजली आता रागानेच बोलते. अंजलीचं बोलणं ऐकून आता रुद्र खाली मान घालून बोलतो, सॉरी वहिनी, सॉरी वहिनी. काय सॉरी वहिनी? रुद्र, तू का सॉरी बोलत आहेस? तू काय मोठा गुन्हा नाही केलास. तू फक्त तुझ्या होणाऱ्या बायकोला भेटायला आलेला होतास, तो काही गुन्हा नाही आहे. अर्जुन बोलतो. अच्छा, असं आहे तर मग मला सांगा तुम्ही इथे का आलेला होतात? अंजली अर्जुनकडे रागाने बघत बोलते, मी सुद्धा इथे माझ्या बायकोला भेटायला आलेलो होतो. का माझ्या बायकोला भेटायला यायचं नाही आहे का मी? तर हो, नाही येऊ शकत. आता तुम्ही इथून तिघेही निघून जावा, नाहीतर मी बाबांना बोलवेन. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीला जवळ घेतो आणि बोलतो, मी कुठेही जाणार नाही आहे, समजलं का? मग तू कोणालाही बोलव, मला काहीही फरक पडत नाही. मी तुझ्याजवळ झोपणार आहे. मी इथून कुठेही जाणार नाही आहे आणि कोणी मला थांबवूसुद्धा शकत नाही. अर्जुन बोलतच अंजलीला उचलतो आणि आता रूममध्ये घेऊन जातो. जाता जाता तो रुद्र आणि अमनलासुद्धा इशारा करतो. अर्जुनचा इशारा बघून रुद्र आणि अमनच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली होती. ते आता सुद्धा तनू आणि राधासोबत आपापल्या रूममध्ये जातात. तर आता अर्जुन अंजलीला रूममध्ये घेऊन जातो आणि बेडवरती झोपवतो. तो सुद्धा तिच्या बाजूला येतो आणि बोलतो, तुला चांगलंच माहिती आहे मला तुझ्याशिवाय अजिबातच झोप येत नाही. तेवढं सगळं माहिती असूनसुद्धा तू इथे राहायला आलीस, मला सोडून आलीस. आता जोपर्यंत तू इथे राहत आहेस तोपर्यंत मी सुद्धा तुझ्यासोबत इथेच राहणार आहे. मला तुझ्यासोबत अजिबात अजिबात तुझ्याशिवाय झोप लागत नाही. अहो, तुम्ही काय वेडे आहात का? तुम्ही असं अजिबात नाही करू शकत. बाकीचे आपल्याबद्दल काय विचार करतील, कोण काय विचार करतो आणि कोण काय नाही याच्याशी माझा काहीही संबंध नाही, समजलं? मला फक्त माझ्या बायकोसोबत राहायचे आहे. आता अंजलीलासुद्धा माहिती होतं की अर्जुनला जे करायचं आहे ते तो करतच असतो.
त्यामुळे ती पुढे जास्त काही बोलत नाही. तीसुद्धा अर्जुनच्या मिठीमध्ये स्वतःला सामावून घेते आणि बोलते, बरं मला एक गोष्ट सांगा, तुम्ही इथे आलेला होतात मग सगळी फौज घेऊन यायची काय गरज होती? तुम्ही काय घाबरत होतात का? तुम्हाला सपोर्ट हवा होता का म्हणून तुम्ही सुद्धा त्यांना घेऊन आलात का? नाही नाही, मी कशाला त्यांना घेऊन येईन, मी माझ्या बायकोला भेटायला एकटा येऊ शकतो, मला कोणाचीही गरज नाही. ते स्वतःहूनच इथे आलेले आहेत. अहो पण बाबांना जर अमन भाऊजी आणि रुद्र भाऊजीसुद्धा इथे आलेले आहेत समजलं ना तर आपण काय बोलायचं? डोंट वरी, असं काही होणार नाही. आता तू शांतपणे झोप आणि मला सुद्धा झोपू दे. अर्जुन बोलतच अंजलीच्या ओठांवरती हळूवारपणे ओठ टेकवतो आणि तिला मिठीमध्ये घेऊन झोपतो. तेच तिकडे रुद्र आणि अमनसुद्धा आपापल्या पार्टनरला मिठीमध्ये घेऊन झोपी जातात. तर सकाळी अंजलीला जाग येते. ती बघते तर बाजूला अर्जुन नव्हता. तिला समजलं होतं की अर्जुन आता भोसले मेन्शनमध्ये गेलेला आहे. त्यामुळे ती सुद्धा पटकन तिचं आवरायला लागते आणि खाली येते. खाली तनू आणि राधा दोघेही तयार होऊन हॉलमध्ये बसलेल्या होत्या आणि तिथे बाबासुद्धा आता आलेले होते. आता तेवढ्यातच एक सर्वंट येतो. मॅम, तुम्हाला आजीनी मेन्शनमध्ये नाश्ता करायला बोलवलं आहे. हो, आम्ही आलोच, अंजली बोलते. अंजलीच्या बोलण्या ऐकून सर्वंट तिथून निघून जातो. तर ते तिकडे मनोज, राधा, तनू आणि अंजली चौघेही मिळून आता मेन्शनमध्ये नाश्ता करायला जातात. भोसले मेन्शनमध्ये सगळीजणं या चौघांची वाट बघत होते. हे चौघीजण आल्याबरोबर आता सगळीजणं डायनिंग टेबलजवळ येतात. सगळीजणं नाश्ता करू लागतात. अंजलीचं लक्ष अमन, अर्जुन आणि रुद्रकडे जातं. तिघेही आता एकदम आरामामध्ये नाश्ता करत होते. आजी फार्म हाऊसमध्ये आता जास्तच मच्छर आहेत ना, रात्री मच्छर खूप त्रास देत होते. आता असं अंजली बाळा, मी तर सर्वंटला सांगून फार्म हाऊस नीट स्वच्छ करायला सांगितलं होतं, तरीसुद्धा आता कसे काही मच्छर आले, आजी बोलतात. तर अंजली नक्की काय बोलत आहे हे अमन आणि अर्जुनला समजलेले होते, पण रुद्रला मात्र काही समजलं नव्हतं. तो नाश्ता करतच बोलतो, अंजली वहिनी, जर मच्छर आहे तर रात्री दार खिडक्या नीट लावून झोपत जावा ना, मग मच्छर अजिबात आतमध्ये येणार नाहीत. तर रुद्राचं बोलणं ऐकून अमन आणि अर्जुन दोघेही स्वतःच्याच डोक्यावरती हात मारून घेतात. अर्जुन मनाशीच बोलतो, ह्याला बघून अजिबात वाटत नाही की हा माझा भाऊ आहे. बोलताना अजिबात एकदा स्वतःच्या डोक्या चालवतच नाही. रुद्रचं बोलणं ऐकून अंजली हसत बोलते, बरोबर बोललात भाऊजी, तुम्ही रात्री झोपताना आजपासून मी दार खिडक्या वगैरे सगळं काही बंद करते, म्हणजे अजिबातच मच्छर आतमध्ये येऊ शकणार नाही. रुद्रचं बोलणं ऐकून अमन आणि अर्जुनला आता खूप जास्त राग आलेला होता. सगळेजण असेच गप्पा मारत नाश्ता संपवतात आणि हॉलमध्ये बसत असतात. त्याच वेळेला अंजली, बाळा तू राधाला घेऊन डिझायनरजवळ जा, तिची लग्नाची साडी डिझाईन करायला सांग, तिला हवं तसं सगळं काही करा.
आता हो आजी चालेल, अंजली बोलते. इकडे अमन आणि अर्जुन दोघेही ऑफिसला आता जातात. अंजली, तनू, राधा, अनु चौघीजणं मिळून डिझायनरकडे जातात. असेच काही दिवस जात होते. सगळीजणं लग्नाची तयारी करण्यामध्ये बिझी होते. पण या घरामध्ये अशी एक व्यक्ती होती ज्या व्यक्तीला आता सगळं काही अजिबात बघवत नव्हतं, खास करून अंजलीचा आनंद. उद्यापासून लग्नाच्या कार्यक्रमाला आता सुरुवात होणार होती. त्यामुळे अनु, राधा, तनू आणि अंजली चौघीही मिळून शॉपिंगला गेलेल्या होत्या. तेच तिकडे घरामध्ये गायत्रीचे डेकोरेशनवाल्याला बोलवलेले होते. उद्या मेहंदीचा कार्यक्रम होता, त्यामुळे ग्रीन आणि व्हाईट कलरचे फुलांनी पूर्ण घर सजवलेले होते. तेच तिकडे शनयाला अजिबात घरामध्ये चांगले वाटत नव्हते. तिला खूप जास्त बोर होत होते. त्याचबरोबर तिला खूप रागही आलेला होता. त्यामुळे ती तिची कार घेते आणि एका ठिकाणी जाते. तिची गाडी एका घरासमोर थांबलेली होती. ती गाडीतून पटकन उतरते आणि आता आतमध्ये जाते. तेच ती एका घरामध्ये जाते आणि घरामध्ये एका रूममध्ये जाते आणि त्या रूममध्ये लावलेल्या फोटोकडे बघते आणि तो फोटो दुसरा तिसरा कोणाचाही नसून तो फोटो अर्जुनचाच होता. शनया त्या फोटोकडे बघून आता स्वतःशीच बोलते, लहानपणापासून मी तुझ्यावरती प्रेम करत होते, मनापासून मी तुझ्यावरती प्रेम केलं, पण तू काही केलंस? तू त्या टिपिकल अंजलीसोबत लग्न केलंस आणि माझं मन दुखावलंस. पण आता नाही, मी आता स्वतःला अजिबातच त्रास करून घेणार नाही आहे. मी काही करून तुला मिळवणारच, मग त्यासाठी मला काहीही करावं लागलं ना तरीही चालेल. बोलतच शनया अंजलीचा फोटो हातामध्ये घेते आणि आता अर्जुनच्या फोटोकडे बघून बोलते, अर्जुन तू तर हिच्यावरती खूप प्रेम करतोस ना, पण हिनेच माझ्या अर्जुनला माझ्यापासून हिसकावून घेतलेलं आहे. पण आता मी तिला कायमचं तुझ्यापासून लांब करून टाकेल, म्हणजेच आपोआप तू माझ्या जवळ येशील. शनया बोलतच अंजलीच्या फोटोला जाळून टाकते आणि एकटीच मोठमोठ्याने हसू लागते. तर शनया आता या सिच्युएशनला एका वेड्या मुलीप्रमाणेच वागत होती. इकडे चौघीही शॉपिंग करून घरी येतात. चौघीही आता हॉलमध्ये बसलेल्या होत्या. शॉपिंग करून चौघीही खूप दमलेल्या होत्या. तेवढ्यातच तिथे रुद्र हातामध्ये ज्यूसचा ट्रे घेऊन येतो आणि बोलतो, हे घ्या, तुम्ही खूप दमला असाल ना, थंडगार ज्यूस घ्या. क्या बात है रुद्रभाऊजी, तुम्ही तर खूप सेवा करत आहात. अंजली हसत ज्यूसचा ग्लास घेतच बोलते, तर हो मग माझ्या वहिनीची सेवा नाही करणार तर मग कोणाची सेवा करणार? वहिनीची सेवा की नक्की बायकोची सेवा? मला तर असं वाटत आहे की वहिनीची सेवा हे फक्त कारण आहे.
पण खरी सेवा तर बायकोचीच करायची आहे. अंजली मुद्दाम आता रुद्रकडे बघत बोलते. नाही नाही वहिनी, असं काही नाही. मला खरंच माझ्या वहिनीची सेवा करायची आहे, कारण यामध्ये माझा एक फायदा आहे. अच्छा, मलासुद्धा समजू दे, नेमका काय फायदा आहे तो. अंजली प्रश्नार्थक नजरेने रुद्रकडे बघत बोलते. अगं वहिनी, जेव्हा मी होणाऱ्या बायकोला रात्री भेटायला येईन तेव्हा माझी वहिनी मला मदत करेल ना, ती मला थांबवणार नाही ना? हां, अच्छा, म्हणजे हे कारण आहे तर वहिनीची सेवा करण्याचं. पण तुम्हाला माहिती आहे का, वहिनी अशा गोष्टी अजिबात करत नाही. त्यामुळे तुम्ही माझ्याजवळ येऊन उगीचच मला लाडीगोडी लावून असं काहीही करू नका. याचा काही उपयोग होणार नाही आहे. आणि तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगते, लग्ना अगोदर तुम्ही अजिबातच राधाला भेटायचं नाही आहे. तर काय यार वहिनी, ही तर खूप जास्त चुकीची गोष्ट आहे. असं कुठे असतं का? हां वहिनी, तुझं तुझ्या धीरावरती प्रेम आहे ना, मग तू माझ्यासोबत असं चुकीचं कसं काय वागू शकतेस? भाऊजी, आपल्यामध्ये अशीच परंपरा असते, लग्ना अगोदर बायकोला अजिबात भेटायचं नसतं. तुम्ही तिला आमच्यासमोर भेटू शकता की, त्याला मी तुम्हाला नाही बोलत नाही आहे, पण एकटं नाही भेटू शकत. कोण कोणाला नाही भेटू शकत आहे? अमन आतमध्ये येऊन बोलतो. अहो अमन भाऊजी, मी तनूला बोलत होते की तुमच्या लग्ना अगोदर तनू तुम्हाला अजिबात नाही भेटू शकत. काय? पण असं का? वहिनी, मी का तनूला नाही भेटू शकत? अमन पटकन बोलतो. कारण तुम्ही तर आता तनूला भेटायला गेलात तर रुद्रभाऊजीसुद्धा राधाला भेटायला जाणार आणि लग्ना अगोदर बायकोला भेटायचं नसतं. त्यामुळे तुम्ही कोणीही आपल्या बायकोला भेटायला जायचं नाही, समजलं? हो, अंजली बरोबर बोलत आहे. लग्ना अगोदर तुम्ही अजिबातच आपल्या होणाऱ्या बायकोला भेटू शकत नाही. अर्जुन आतमध्ये येत बोलतो. तर हो, आणि नियम हा तुम्हालासुद्धा लागू होतो. अंजली आता बोलते. तर का, मला का नियम लागू आहे? मी तर ऑलरेडी माझ्या बायकोसोबत लग्न केलेले आहे, मग मी का माझ्या बायकोला भेटायचं नाही? मी माझ्या बायकोला भेटू शकतो ना, आणि यामध्ये मला कोणीही थांबवू शकत नाही, अगदी माझी बायकोसुद्धा नाही. तर तुम्हाला हा नियम पाळावाच लागणार आहे. अंजली बोलते. अजिबात नाही, मी असे फालतूचे नियम अजिबातच पाळणार नाही, समजलं? अर्जुन बोलतो आणि रागात रूममध्ये तिकडनं निघून जातो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.